शिवशंभूची जात्यावरील सुंदर अशी ओवी. महादेव म्हणे धन्य तू पार्वती, महादेव म्हणे धन्य तू पार्वती, अंगाच्या मळाचा कसा केला गणपती, अंगाच्या मळाचा कसा केला गणपती. महादेवाच्या देवळी दिवा जळतो तुपाचा, महादेवाच्या देवळी दिवा जळतो तुपाचा, उजेड पडला बाई पार्वतीच्या रूपाचा, उजेड पडला बाई पार्वतीच्या रूपाचा. हिमालया पर्वतावर कोण घालती धुनी, हिमालया पर्वतावर कोण घालती धुनी, पार्वती बोल भोळ्या वाचून नाही कुणी, पार्वती बोल भोळ्या वाचून नाही कुणी. एवढ्या वनामंदी कोण घालीत तूप, एवढ्या वनामंदी कोण घालीत तूप, शंकराची पार्वती भिलीनच घेती रूप, शंकराची पार्वती भिलीनच घेती रूप. देवदेवांचा शंकर गोडीनिशी भुलला, देवदेवांचा शंकर गोडीनिशी भुलला, पार्वतीशी रुसून देव अरण्यात गेला, पार्वतीशी रुसून देव अरण्यात गेला. धन्यवाद.